उपासिका मीराताई आंबेडकर, या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, या संस्थेला कायदेविषयक सल्ला देणारे श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई व समस्त आंबेडकर घराणे व त्यांच्या अधोगतीने चाललेल्या धम्मकार्यास त्यांच्या प्रणाम करून इथे उपस्थित असलेले सर्व केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका, संस्थेचे पदाधिकारी, श्रद्धावान उपासक, उपासिका, बालक तथा बालिका या सर्वांना व आज मला जो केंद्राने विषय दिलेला आहे धम्म प्रवचन मालिकेमध्ये बौद्धांची आचारसंहिता, विषय थोडा नवीनच असल्यामुळं मला थोडा अभ्यास करून इकडून तिकडून संकलन करून ही बौद्धाची आचारसंहिता काय आहे हा सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करतो. मुद्दे मागे पुढे होतील, आपण सुज्ञ आहात, समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझ्या विषयाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो, सुरुवात करतो. आता विषय आहे बौद्धांची आचारसंहिता. आता शिक्षकच आचारसंहिता असल्यामुळं आपल्याला विचार करायला लागतो की आचारसंहिता म्हणजे काय. तर आचारसंहिता म्हणजे एक नियमावली, प्रश्नावली, नियम. कोणत्याही गोष्टीला, कोणत्याही संस्थेला, कोणताही सरकार असो, कोणती संस्था असो, ही चालवण्यासाठी किंवा संघटना असो, ही चालवण्यासाठी त्याचे नियम असतात आणि त्या नियमानुसार ती संस्था, ती संघटना, ते कार्य चालत असते. तर आपला जो धम्म आहे बौद्ध धम्म, बौद्ध धर्मात आता आपण सुरुवात करू. बुद्धकालीन, बुद्धाच्या काळामध्ये बुद्ध अस्तित्वात असताना त्यावेळेस बुद्धांनी निर्माण केलेली आचारसंहिता काय होती. आता बुद्धाच्या वेळेस चार गट पाळलेले होते. एक उपासिकाचा उपासिका, श्रमण म्हणजे चिवरधारी आणि उपासक उपासिका आणि भिक्खू आणि भिक्खुनी हे चार घटक पाळले होते. ते चार दोघांसाठी चार प्रकारचे नियम होते. जसे की उपासक आणि उपासिका याच्यासाठी पंचशील होते. गृहस्थ जीवनासाठी पंचशील असतात आणि जेव्हा केव्हा अष्टमी असते, पौर्णिमा असते, अशा वेळेस जेव्हा उपवासाचं व्रत धारण करतात त्यावेळेस त्यांना अष्टशिलाचे नियम करावे लागतात. ही एक बौद्धांची आचारसंहिताच आहे. तर भिक्खू आणि भिक्खुनीसाठी, भिक्खूसाठी जे चिवरधारी भिक्खू आहेत यांच्यासाठी 227 नियम आहेत. त्या नियमाला विनय म्हणतात आणि याचा एक प्रकारचं मोठं एक पिटकच आहे, त्याला विनय पिटक असे म्हणतात. आणि भिक्खुनीसाठी 311 नियम आहेत. हे सुद्धा बौद्धांची आचारसंहिताच आहे. या नियमामध्ये, या 227 नियमामध्ये आणि 311 नियमामध्ये हे बौद्धांनी, भिक्खूंनी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जो जीवनक्रम असतो हा कसा व्यतीत करावा, सकाळी उठल्यानंतर ते रात्री झोपेपर्यंत काय काय करावं, म्हणजे सकाळी उठल्यापासून तुमचा नित्यक्रम जो आहे तो त्या नियमानच केला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ, फार मी जास्त डिटेलमध्ये जाणार नाही. उदाहरणार्थ भिक्खूंना समजा भिक्षाटनाला जर जायचं असेल तर त्यांना फक्त 5 घरेच मागण्याची ही होती, नियम होता भगवंताचा. साऱ्या घरी जायचं नाही, 5 घरामधून जे अन्न मिळेल तेवढंच खायचं, नाही मिळालं तर उपाशीच राहायचं. आणि हा जे नियम आहे हा सर्व भिक्खूसाठीच होता. आणि भिक्खूसाठीच होता. उपासकासाठी फक्त पंचशिलाचं पालन करायचं आणि उपवासाच्या दिवशी अष्टशिलाचं पालन करायचं. आणि भिक्खुनीसाठी, कारण भिक्खुनीसाठी जास्त 311 दिलेले नियम आहेत. भगवंतांनी विचार करूनच ते नियम दिलेले असतील, एवढा डिटेल मी जाणार नाही. पण ह्या जे काही आहे का बौद्धकालीन आचारसंहिता आहे. आता आपण आपल्या जीवनातील दैनंदिन जीवनामधील आचारसंहिता बघू. आता आपण 1956ला बौद्ध झालो. पूर्वी आपण महार होतो आणि हिंदू धर्मामध्ये होतो. हिंदू धर्माच्या चालीरीतीप्रमाणे आपण वागत होतो. पण जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला विजयादशमीच्या दिवशी म्हणजे 14 ऑक्टोबर 1956ला दीक्षा दिली, स्वतः त्यांनी दीक्षा घेतली आणि आपल्या 5 लाख अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. दीक्षा देण्याच्या अगोदर त्यांनी आपल्याला शुद्ध केलं. शुद्ध केलं म्हणजे काय केलं? त्यांनी 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. आता 22 प्रतिज्ञा आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, मी काय सांगणार नाही, पण वरच्या 2-3 सांगतो. शुद्ध केलं म्हणजे काय केलं की पूर्वाश्रमीच्या धम्मामधून आपल्या डोक्यामध्ये जे हिंदू धर्माचं वारे होतं, म्हणजे देव आहे, विष्णू आहे, महेश आहे, ब्रह्म आहे, विष्णू आहे, अवतार आहे, हे जे आपल्या मनामध्ये भरले होते, हे बाबासाहेबांनी अगोदर ते ब्रेन वॉश केले आपले, म्हणजेच आपण आपल्याला शुद्ध केलं. आणि नंतर आपल्याला तसेच 22 प्रतिज्ञेमध्ये हे देवाला तर नाकारलेच आहे, देवाला नाकारलेलं आहे आणि आर्य अष्टांगिक मार्ग आणि तसं पारमिता याचे पालन करण्याचे सुद्धा आपल्याला सांगितलेले आहे आणि पंचशीला पण याच्यामध्येच आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्यासाठी आजच्या या नवीन बौद्धांसाठी खरं जर म्हणलं तर हीच आपली बौद्धांची आचारसंहिता आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. या जरी आपलं या 22 प्रतिज्ञाचं जरी आपण तंतोतंत पालन केलं तर आपल्याला खरंच धम्म समजला आणि आपण त्या धम्माच्या मार्गाने चाललो असं गृहीत धरण्यात काय हरकत नाही. ही झाली आपली आता दैनंदिन आचारसंहिता. आता दुसरी आचारसंहिता आहे नैमित्तिक आचारसंहिता. तसे आचारसंहितेचे दोन तीन प्रकार आहेत, तर मुख्यतः हे दोन आहेत. एक दैनंदिन जीवनामध्ये आपण कसं वागावं आणि नैमित्तिक कारणासाठी, जसे की एखादा उत्सव असतो, सण असतो, अशा वेळी आपण काय करायचं, कसं वागायचं, याच्यासाठी जे काही आचारसंहिता आहे त्या प्रथम आपण आता विहारातूनच सुरुवात करू. विहार हे सार्वजनिक आहे, सर्वांसाठी आहे, इथं कोणालाही मनाई नाही, कोणीही कोण्याही धर्माचा येवो, कोणीही जातीचा येवो, हे विहार सर्व जातीसाठी, मानवासाठी आहे. विहार म्हटलं की येथे विचाराची देवाणघेवाण होते, हे एक प्रकारचं ज्ञानपीठ आहे. आणि येथे विहारामध्ये बाबासाहेबांनी जेव्हा आपल्याला धम्म दिला त्याच वेळी सांगितले कमीत कमी 2 दिवस, गुरुवार किंवा रविवार, निदान तुम्हाला टाइम नसेल तर कमीत कमी रविवारी तरी बुद्धविहारात जावे, कारण बुद्धविहारामध्ये ज्ञानाचे आदानप्रदान होते, लोक जमा होतात, संघटना निर्माण होते. आणि तिथे येथे वेळेसही जेव्हा आपण विहारामध्ये प्रवेश करतो तेव्हा नकळतच आपण आपल्या पायातील चपल्या बाजूला सारतो. हा एक अलिखित नियमच असल्यासारखा आहे. तरी आपण सांगतो, सांगावंच लागते की आपल्या विहार आहे, विहाराचं पावित्र्य जपण्यासाठी हे जे काही गोष्टी आहेत, विहार बाजूला चपला टाका, चपल्या काढा, तरी आपण काढल्या पाहिजे. चपल्या काढल्यामुळं आपल्या मनामधला जे काही निगेटिव्ह विचार असतात ते बाजूला सारतात. आपल्यामधला मीपणा, गर्विष्ठपणा हा जो आहे हा गळून पडतो. आणि इथं विहारामध्ये आल्यानंतर आपले जे आदर्श आहेत तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर नतमस्तक व्हायचं, त्यांना त्रिवार वंदन करून पंचांग प्रणाम करायचा. तर काही लोकांना पंचांग प्रणाम सुद्धा येत नाही. तर इथं विहारामध्ये आल्यानंतर ह्या सर्व गोष्टी, बारीक सुरीक गोष्टी समजतात, शिकण्यास मिळतात. इथं विहारामध्ये आल्यानंतर सामूहिक त्रिशरण पंचशिला वंदना ह्या घ्याव्यात, घेतच असतो आपण. आणि घेतल्यानंतर जसं की हे प्रवचनचा कार्यक्रम आहे, तर आपण वर्षभरामध्ये 8 दिवसामधून रविवारी कोणाचं ना कोणाचं तरी आपण धम्मदेशना असतातच आणि ह्या ठेवाव्याच असतात, ठेवाव्याच लागते. कारण धम्म प्रवचन, धम्मदेशना यामुळं लोकांच्या ज्ञानात भर पडते आणि आपल्याला ज्या गोष्टी माहीत नसतात त्या सुद्धा आपल्याला माहीत होतात. आणि इथं आल्यानंतर येते वेळेस जर आपली वंदना सुरू असेल, वंदना सुरू झाली असेल तर कुणी जे मागून येईल त्याने मागून यायचं आणि उशिरा जरी आले तरी भगवंतासमोर त्रिवार वंदन करून बसावे आणि नंतर त्या वंदनेमध्ये सामील व्हावे. आणि मध्येच कुणीही फुले वाहून वंदन करू नये, डिस्टर्ब होते, दुसऱ्यांना डिस्टर्ब होत असतात. तर वंदन झाल्यानंतर आपण आपली पूजा करावी किंवा सुरुवातीला जे आपण म्हणतो बुद्धवंदना, बुद्धवंदनेपर्यंत येऊन फुलं टाकण्यास काय हरकत नाही, असं माझं तरी मत आहे. कारण की बुद्ध पूजेचं आहे, बुद्ध पूजा कारण आपण म्हणतो वन्न गंध गुण एतंग कुसुम संतती, कारण हे आपण फुलं टाकते म्हणावंच लागते, तीच गाथा म्हणावं लागते. त्यावेळेस ते बुद्ध पूजेच्या पिरियडमध्ये तेवढ्या टायमामध्ये येऊन टाकल्यास काय हरकत नाही. तर ठीक आहे, हा झाला याचा गोष्ट. पण आपण घरून विहारामध्ये येते वेळेस एक आपला एक ड्रेस कोड असतो उपासकासाठी. विहारामध्ये येणाऱ्या प्रत्येक उपासकाने कमीत कमी रविवारी तरी पांढरे शुभ्र वस्त्र कपडे परिधान करूनच यावे. कपडे नसतील तर मला तरी असं वाटतं येऊ नये, कारण तुमच्याकडे आपला समाज हा वेगळ्या नजरेने पाहत असतो. आपण पांढऱ्या कपड्याने चाललो तर दुसरे लोक म्हणतात, हा बघा हा बुद्ध आहे, हा विहारात चाललेला आहे, याच नजरेने पाहत असतो. तर याची नोंद घेऊन पुन्हा तरी हे बौद्धाची आचारसंहिता आहे असं समजून पुढील रविवारपासून या चित्रबित्र कपड्यामध्ये येऊ नये अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आपले जे सण आहेत, आपल्या बौद्ध धर्मामध्ये जे सण आहेत, पवित्र दिन आहे, या दिनी आपला जो पंचशीलाचा ध्वज आहे हा ध्वज फडकावा, सन्मानाने फडकावा आणि फडकवते वेळेस त्रिशरण पंचशिला आणि धम्मध्वज गाथा म्हणावी आणि सायंकाळी आदरपूर्वक उतरून ठेवावा. आपण बरेच ठिकाणी पाहतो, कोणकोणाच्या घरावर पाहत असतो, जीर्ण होईपर्यंत त्यांना काढत नाव, फाटेपर्यंत सुद्धा आपण पाहत म्हणजे काढत नाव. तर ही आहे एक प्रकारची विटंबना आहे, तर असे करू नये. आणि पौर्णिमा साजरी करते वेळेस त्या दिवशी शक्यतोवर उपोसथ व्रत धारण करावे, कारण उपोसथ व्रत धारण केल्यानं उपोसथाचे बरेच फायदे आहेत, तो एक मोठा विषय आहे आणि त्याबद्दल सर्वांना थोडक्यात माहिती आहे. आणि त्या दिवशी दान धर्म करून, दान करून, दान पारमिता पूर्ण करून पुण्य संपादन करावे. आणि बौद्ध धर्मामध्ये कोणताही कार्यक्रम असो, कोणताही उत्सव असो किंवा कोणतीही विधी असो, याची सुरुवात ही त्रिवार वंदन त्रिशरण पंचशील यांनी करावी आणि शेवट हा सर्व करावा. आता काही काही विधी आहेत का, उदाहरणार्थ विवाह विधी आहे. विवाह विधीमध्ये पहिल्या आपण विवाह करते वेळेस आपण तारीख ही आपल्या सोयीनुसार ठरवावी आणि पत्रिकेमध्ये टाइम जो असतो हा आडम धिडम टाकायचा नाही. कोणी 12 वाजून 35 मिनिटं, 11 वाजून 15 मिनिटं, 13 मिनिटं, 49 मिनिटं, 48 मिनिटं या अशा आडम धिडम न टाकता पूर्णांक अंकामध्ये टाकावी. जसे की 12 वाजता, 11 वाजता, 2 वाजता, भलेही लग्न 4 वाजता लागो, पण होतावपर्यंत लग्न हे वेळेवरच लावावे, हे एक सर्वांना विनंती आहे.
आणि आता दुसरा जे आहे कार्यक्रम म्हणजे आपण नैमित्तिक आचारसंहिता पाहतो. निमित्तानुसार आपण ठेवलेली आहे आचारसंहिता. पुण्यानुमोदन कार्यक्रम असो किंवा स्मृतिदिन कार्यक्रम असो, अशा वेळेस आपण आदर्शाची अशी मांडणी करत असतो आणि काही काही ठिकाणी त्यांच्या समोर त्यांच्या बाजूला जो मृत व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा फोटो लावत असतो, तर हे चुकीचं आहे. तर अशा वेळेस मृत व्यक्तीचा फोटो हा आदर्शाच्या खाली कमी उंचीवर असावा आणि त्यांचा उल्लेख बौद्धवासी म्हणू नये, बौद्धवासी करू नये. बरेच ठिकाणी बौद्धवासी त्या फोटोवर लिहितात बौद्धवासी, तर त्याऐवजी कालवश, दिवंगत, कालकथित, स्मृतिशेष यापैकी आपल्याला जो योग्य वाटेल हा शब्द वापरावा, बौद्धवासी वापरू नये. हे एक हास्यास्पद गोष्ट आहे. जशी की हिंदू लोक हिंदुवासी लिहितात का? नाही लिहित. ते काय लिहितात? स्वर्गवासी, कारण ते स्वर्ग मानतात. आपण बौद्ध धर्मामध्ये स्वर्ग मानत नाही. स्वर्ग नरक या भ्रामक कल्पना असून आपण त्यांना मानत नसल्यामुळं हे स्वर्गवासी, कैलासवासी आणि बौद्धवासी हा पण सुद्धा शब्द वापरू नये. तर त्यांना फक्त स्मृतिशेष, कालवश, कालकथित, दिवंगत या शब्दांनी त्यांचा उल्लेख करावा. आणि त्यांचे जर कर्तृत्व असेल तर अशाच व्यक्तीचा त्यावेळेस गुणगौरव करावा. विनाकारण दुःखाचा प्रसंग असतो आणि त्या आठवणी ताज्या करण्यापेक्षा जास्त भाषणबाजी न करता हा कार्यक्रम थोडक्यात आटपवण्याचा हे करावा. आपण दैनंदिन जीवनामध्ये वावरत असताना आचरण हे विनयशील आणि नम्रपणानेच असले पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला आर्य अष्टांगिक मार्ग अवलंबन केला पाहिजे. आता आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे काय? की भगवान बुद्धाने जो आपल्याला चार आर्य सत्य सांगलेले आहे. चार आर्य सत्य म्हणजे जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख निवारण होऊ शकते आणि दुःख निवारण्याचा मार्ग आहे. आणि तो मार्ग म्हणजे मध्यम मार्ग, त्याला आर्य अष्टांगिक मार्ग म्हणतात. जसे की सम्यक दृष्टी, त्याला पालीमध्ये सम्यक दृष्टी म्हणतात, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्मांत, सम्यक उपजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक सती स्मृती म्हणतात त्याला, सम्यक समाधी. हे जे 8 आहे तर 8 अंगाने युक्त असा हा आर्य अष्टांगिक मार्ग आहे, तर त्यातील सम्यक दृष्टी, सम्यक दृष्टी म्हणजे जसे आहे तसे पाहणे, म्हणजे चार आर्य सत्य जसे आहे तसे समज विपश्यनेने जाणणे, म्हणजे दुःख आहे ते जाणणे हे सत्य आहे हे स्वीकारणे. दुःखाला कारण आहे, दुःखाची उत्पत्ती कशापासून आहे? तण्हा म्हणजे तृष्णेपासून, त्याला कारण आहे आणि कारणाला उपाय सुद्धा आहे. तो मार्ग आहे. तर हा जो मार्ग आहे हा आर्य अष्टांगिक मार्ग, त्यातलं सम्यक दृष्टी. दुसरा आहे सम्यक संकल्प. माणसाची ध्येय आणि आकांक्षा आणि महत्वाकांक्षा ह्या उदात्त असाव्या, त्या क्षुद्र आणि अयोग्य नसाव्यात. सम्यक वाणी, वाणी कशी अशी शुद्ध असली पाहिजे. माणसाने सत्य बोललं पाहिजे, खोटे बोलू नये, असत्य बोलू नये, दुसऱ्याविषयी वाईट बोलू नये आणि तशी रागाची किंवा शिवीगाळीची भाषाही वापरू नये, व्यर्थ बडबड करू नये. हे सम्यक वाचीचे गुण आहेत. सम्यक कर्म, हे कर्म कसं असले पाहिजे? योग्य वर्तनाची शिकवण देते, योग्य कर्म असले पाहिजे आणि इतरांच्या भावनाचा मान राखून प्रत्येक कृती करावी, हे सम्यक कर्म आहे. सम्यक उपजीविका, सम्यक उपजीविका म्हणजे पोट भरण्याचा, उदरनिर्वाहाचा किंवा उपजीविकेचा मार्ग, ज्याच्यासाठी आपण काम करतो, जे कृत्य करतो ते उपजीविकेसाठी, उदर भरण्यासाठी. तर भगवान बुद्धांनी चार कर्म हे निषेध केलेले आहेत. मांसाची विक्री, शस्त्राची विक्री आणि बॉम्ब, शस्त्र, बॉम्ब, मांस आणि कसाई हे जे धंदे आहेत, म्हणजे ज्या धंद्यामुळे, ज्या व्यवसायामुळे इतरांची हानी होते असे व्यवहार करू नये. दारू विकणे हा एक दुसऱ्या माणसाच्या जीवनाचं बर्बादी करणारे कारण आहे. तर भगवंतांनी अशा उपजीविकेला, अशा कर्माला निषेध केलेला आहे. सम्यक व्यायाम, आता व्यायाम हा दोन प्रकारचा आहे. एक शारीरिक प्रकारचा शारीरिक असतो, जे आपण कसरत करतो अंग मेहनतीची, आणि दुसरा जो व्यायाम आहे तो मनाचा आहे. मनाचा व्यायाम म्हणजे कसं, म्हणजे मनात जे वाईट वाईट विचार येतात त्यांना बाहेर काढून टाकणे.
बाहेरचे जे वाईट विचार आहेत त्यांना आत येऊ न देणे, जे चांगले विचार आहेत ते निर्माण करणे, चांगले विचार आणि चांगले विचारच आत्मसात करणे, ही जी मनाची कसरत आहे या मनाच्या कसरतीला सम्यक व्यायाम म्हणतात. सम्यक स्मृती हा एक जागृतपणा आहे, दुष्ट वासनावर मनाचा पहारा ठेवणे याला सम्यक स्मृती म्हणतात. सम्यक समाधी म्हणजे केवळ चित्ताची एकाग्रता समाधी म्हणजे, परंतु सम्यक समाधी म्हणजे कुशल चित्ताची एकाग्रता असते. वरील हे जे मार्ग आहेत दुःखमुक्तीचे मार्ग आहेत, या मार्गाने जर आपण गेलो, या मार्गाचा जर आपण अवलंबन केला तर आपल्याला निब्बाण पद प्राप्त होते. आता निब्बाण म्हणजे मरणे किंवा निर्वाण होणे नाही, ही एक जिवंतपणी सुख उपभोगण्याची एक अवस्था आहे. जीवनातील अत्युच्च अशी एक सर्वोच्च अवस्था आहे निब्बाण म्हणजे. ही निब्बाण या आर्य अष्टांगिक मार्गा जर आपण अवलंबन केला तर हे पद आपल्याला प्राप्त होते. तसेच त्याचप्रमाणे 10 पारमिता याचं सुद्धा पालन केलं पाहिजे. ही एक सुद्धा आपल्या बौद्धांची आचारसंहिता आहे. तर 10 पारमितामध्ये शील आहे. शील म्हणजे सदाचार, नीतिमत्ता, चांगल्या गोष्टी करण्याचा मनाचा कल किंवा त्याला पाप भीरुता म्हणतात. नैष्कर्म्य, नैष्कर्म्य म्हणजे ऐहिक किंवा ऐहिक सुखाचा त्याग करणे, म्हणजे या जीवनामध्ये जे काही सुख आहे त्या सुखाचा त्याग करणे. दान, कोणतीही स्वार्थाची किंवा परतफेडीची आशा न करता दुसऱ्याच्या भल्यासाठी भलेही आपली प्राणाचा त्याग देणं, आपली मालमत्ता देणं, कोणतीही परतफेडीची आशा न करता ही एक दान पारमिता आहे. उपेक्षा पारमिता आहे. उपेक्षा पारमितामध्ये म्हणजे अनासक्ती, आवड किंवा आवड नसलेली ही एक मनाची मनस्थिती आहे. शांती, शांती पारमितामध्ये क्षमाशीलता असते, द्वेषाने द्वेष क्षमत नसते, तर द्वेषाला उत्तर न देणे, कारण द्वेष हे क्षमाशीलतेने शांत होत असते. आता वीर्य पारमिता, वीर्य म्हणजे उत्साह, योग्य प्रयत्न आणि हाती घेतलेले काम हे सामर्थ्यानिशी करावे. सत्य पारमिता, सत्य पारमितामध्ये माणसाने खरे बोलावे, कधी खोटे बोलू नये. अधिष्ठान, अधिष्ठान म्हणजे संकल्प, दृढ निश्चय, ध्येय गाठण्याचा एक दृढ निश्चय. करुणा, करुणा पारमिता ही सर्व मानवाविषयी प्रेमपूर्ण दयाशीलता आहे.
मैत्री पारमिता सर्व प्राणी मात्राविषयी, मित्राविषयीच नव्हे तर शत्रूविषयी सुद्धा बंधुभाव बाळगणे याला मैत्री पारमिता म्हणतात. आपल्या स्थितीप्रमाणे या वरील 10 पारमिताचं पालन करून ही एक बौद्धाची आचारसंहिताच आहे असे समजून याचं पालन करावे. भगवान बुद्धाने जे आपल्याला आचारसंहिता दिलेली आहे की आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तर पाळलीच पाहिजे आणि काही बारीक सुरीचे नियम आहेत, काही नैतिक नियम आहेत, या नियमाचं सुद्धा पालन केलं पाहिजे. ही आपल्या बौद्ध धर्माची, बौद्धांची आचारसंहिता आहे. इथे मला संस्थेने जो विषय दिला मांडण्यासाठी आणि जे मी मांडण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सर्व सुज्ञ उपासकांनी शांतचित्ताने ऐकून घेण्याची जी तयारी दाखवली, सर्वांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. शांतचित्ताने ऐकल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो आणि मला संस्थेने विषय दिला त्याबद्दल संस्थेचे सुद्धा मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद सर. या ठिकाणी बौद्धांची आचारसंहिता कशी आणि आपण त्याचं आचरण कसं केलं पाहिजे या ठिकाणी सरांनी तंतोतंत त्यांच्या शैलीमध्ये या ठिकाणी आपणा सर्वांस सांगितलेली आहे. आचारसंहिता मेन सारांश म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा ह्या जर आपण तंतोतंत पाळल्या तर या ठिकाणी बौद्धांची आचारसंहिता ही मेन होऊ शकते. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची स्थापना होऊन आज 67 वर्षे झालेली आहेत. त्या अनुषंगानं भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल शहर शाखेच्या वतीनं सर्वांना.